नमस्कार, दीपालीज किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत आजवर कोणीही सांगितले नसेल असे बटाट्याच्या चिकाचे पापड. बटाट्याची चिप्स केल्यानंतर किंवा किस केल्यानंतर आपण जेव्हा किस पाण्यात बुडवतो आणि ते पाणी पहिले असो की दुसरे असे फेकून देतो, पण हे पाणी फेकून न देता जमा करून थोड्या वेळ स्थिर ठेवून वरचेवर हळूच काढून घ्यायचे आहे आणि जे खाली चीक उरतो त्याचेच आपल्याला पापड बनवायचे आहे. हा बघा, अशा प्रकारे हा चीक नसतो. हे पापड छान दुपटीने फुलतात आणि चवीला सुद्धा छान लागतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे तुम्ही बघू शकता मी 5 किलो चिप्स केले होते. हे चिप्स मी पहिल्यांदा पाण्यात टाकले आणि आता या पाण्यातून दुसऱ्या पाण्यात चिप्स टाकणार आहे. पण हे पाणी फेकून न देता हे पाणी मी असेच रात्रभर स्थिर करून ठेवले होते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी हे वरचे वरचे पाणी काढून फेकून दिले. त्यानंतर हे खाली हा चीक आहे याचेच आपल्याला पापड बनवायचे आहे. हे छान आता हलक्या हाताने वरचं पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायचं. यामुळे आपले पापड छान पांढरे शुभ्र होतात. हे बघा, हा असा चीक निघालेला आहे. आता यात थोडे पाणी मिसळते आणि हा चीक मी आता मोजून घेते. हे बघा, आता इथे एक वाटी चीक आपला तयार झालेला आहे. 5 किलोच्या याचा एक वाटी चीक इथे निघाला आहे. आता इथे मी 3 पट पाणी इथे घेतलेले आहे. उकळते पाणी इथे आधीच मी करून घेतले, त्यात हा चीक घालून घ्यायचा आहे. आता बघा, हा छान ढवळत राहायचा आहे, नाहीतर गाठी पडू शकतात आणि घट्ट वाटले तर थोडे तुम्ही यात गरम पाणी घालू शकता. आता बघा, हा छान 15 ते 20 मिनिट मी छान फेटून घेते. त्यानंतर यात घालायचे आपल्याला इथे मी 2 बटाट्यांचा किस यात घालून घेते. थोडेसे 15 मिनिट झाल्यावर शिजल्यानंतरच यात हा घालायचा आहे. आता बघा, या किसामुळे आपले पापड वाढतात आणि किस टाकल्यामुळे पापडाला छान चवसुद्धा येते. आता मी याला छान शिजेपर्यंत आणखी आपल्याला 10 मिनिट हे शिजून घ्यायचे आहे आणि पाण्याची आवश्यकता असेल थोडे घालून घ्यायचे. आता हे जाडच कीच आपल्याला ठेवायचं आहे, जास्त पातळ हे शिजवायचे नाही आहे, घट्टच, फार घट्टच असायला हवे, म्हणजे जास्त पातळ पापड याचे घालायचे नाही आहे. आता त्यानुसार मी थोडेसे मीठ यात घालून घेतले आणि आवश्यकतेनुसार थोडे आणखी पाणी घातले. आता तुम्ही बघू शकता हा एकजीव होत आहे आणि त्यात मिक्स होत आहे. पूर्णतः किस मिक्स होईपर्यंत आपण इथे शिजू. हे बघा, या प्रकारे आपल्याला इथे अशी कन्सिस्टन्सी हवी आहे. बघा, जास्त पातळ आपल्याला इथे करायचे नाही आहे.
हे बघा, मी तुम्हाला दाखवते. या प्रकारे आता आपला हा शिजून तयार आहे. आता मी थंड करायला ठेवते आणि थोडे थंड झाले की इथे प्लॅस्टिक सीटवर बाहेर छान असे छोटे छोटे पापड इथे घालून घेते. हे बघा, तुम्ही बघू शकता, याच प्रकारे एवढेच घट्ट आपल्याला इथे हे पापड ठेवायचे आहे. जास्त पातळ हे पापड करायचे नाही, वाढल्यानंतर ते छान फुलतात. हे बघा, या प्रकारे असे पापड मी इथे घालून घेते. त्यानंतर 2 दिवसाची छान ऊन दाखवून आपल्याला हे पापड तळून घ्यायचे आहे. या प्रकारे हे बघा, इथे छान दुपटीने हे पापड फुलतात आणि चवीला सुद्धा छान लागतात. आपण नेहमी ते पाणी फेकून देतो आणि त्यात चीक असतो तो कसा उपयोगात आणतो हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितले आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही बघू शकता किती छान दुपटीने हे पापड फुललेले आहेत आणि चवीला सुद्धा छान आणि टेस्टी लागतात. बघा, इथे छान असे पापड तयार आहे, तुम्हाला दाखवू शकते मी. इथे बघा, दुपटीने इथे हे पापड फुललेले आहे आणि दिसायला सुद्धा छान झालेले आहे.